धनज बुद्रुक येथील रमाबाई आंबेडकर कॉलनीमधील 2011 पूर्वीचे स्थानिक रहिवासी यांचे नमुना 8 असून भोगवटा सरकार हटवून मालक घोषित करून शासकीय घरकुल योजनेचा लाभ मिळावा व नियमाकुल करावे. तसेच रमाबाई आंबेडकर कॉलनीमधील मूलभूत गरजा खालीलप्रमाणे: अर्धवट झालेला काँक्रिटीकरण रस्ता हा अजूनसुद्धा अपुरा आहे, तो पूर्ण करण्यात यावा, कारण रमाईनगरचा निधी 2025 ते 2026 मंजूर झाला आहे. तसेच नालीचे काम लवकरात लवकर चालू करावे व वाढीव इलेक्ट्रिकल पोल, स्ट्रीट लाईटची सुविधा करून द्यावी, कारण कॉलनी अंधारमय झालेली आहे. पावसाळ्यात अंधारामुळे स्थानिक रहिवाशांना येण्या जाण्याचा खूपच त्रास सहन करावा लागत आहे. तसेच साप, विंचू यांची भीती निर्माण होऊ लागली. म्हणूनच ग्रामपंचायतने लवकरात लवकर ठराव घेऊन इलेक्ट्रिकल पोल, स्ट्रीट लाईटसाठी मंजुरी मिळण्याकरिता पाठपुरावा करावा व योग्य निर्णय घेऊन लाभ देण्यात यावा. तसेच रमाबाई आंबेडकर कॉलनीमधून जो जुना रस्ता आहे, पांदन रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्यात यावे, असे निवेदन माननीय स्थानिक आमदार श्रीमती सईताई डहाके यांना देण्यात आलेले आहे. ग्रामपंचायतने योग्य निर्णय घेऊन व ठराव देऊन मंजुरीला पाठपुरावा करावा, म्हणूनच रमाबाई आंबेडकर कॉलनी सर्व स्थानिक रहिवासी यांची मागणी Maharashtranews24live प्रतिनिधी विशाल अगमे यांनी केलेली आहे. Maharashtranews24live प्रतिनिधी विशाल अगमे तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.